ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
या मोहोळ तालुक्यामध्ये एक मोठा इतिहास घडला आणि आपण निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं एकदा आमदार साहेब आपण मिळून आलो होतो आणि आपण सगळेजण या ठिकाणी फेरफटकाही मारला आणि एक छोटीशी बैठकही केली आणि त्यावेळेला आपण आश्वासन दिलं होतं की तुम्ही आम्हाला साथ द्या, या मोहोळ तालुक्यामध्ये परिवर्तन घडवण्याच्या करता म्हणून आपण या लढाईमध्ये सैनिकासारखं छातीचा कोट करून सामील व्हा. हा मोहोळ तालुका दहशतीखाली होता, हा मोहोळ मतदारसंघ दडपशाही खाली होता, माणसं घरातनं बाहेर पडायला घाबरत होती, कार्यकर्ते जे आहेत ते त्यांना दमदाटी केली जात होती, त्यांची अडवणूक केली जात होती, छोट्या छोट्या कारणामुळं पोलीस केसेस केल्या जात होत्या. माझा या भागातला या देशावर कट्टर प्रेम करणारा आमचा अल्पसंख्याक समुदाय जो आहे त्याच्या मशिदीवर आपण बघतो, माझ्या नरखेडमध्ये सुद्धा मशिदीवर हिरवा झेंडा असतो. तो हिरवा झेंडा हा मोहम्मद पैगंबराचा देवाचा झेंडा आहे. जसा आपल्या देवळावर भगवा झेंडा असतो तसा त्यांचा हिरवा झेंडा त्या देवळावर असतो. आमचा अल्पसंख्याक समाज याच मातीत जन्मला, त्याचा बाप इथं जन्मला, त्याचा आजा इथं जन्मला, पज्जा इथं जन्मला, त्याचा खापर पंजोबा इथं जन्मला. अरे 10-10 पिढ्या या भूमीमध्ये या मातीमध्ये जन्मल्या आणि त्यांच्या देशभक्तीवर संशय घेणारे अवलाद अनगरकरांची यांच्यावर केसेस करायला लावल्या, यांच्यावर गुन्हे दाखल करायला लावले हिरवा झेंडा लावला म्हणून. आणि तो हिरवा झेंडा हा भगवंताचा झेंडा आहे, तो काय पाकिस्तानचा झेंडा नाही आहे. तुमच्यासाठी अल्लाह असला तर आमच्यासाठी तो भगवंत आहे. आणि अशा पद्धतीनं गावागावामध्ये जातीचं विष पेरण्याचं काम या अनगरकरांनी केलं. मी स्वतः त्या वेळेला डीवायएसपीला पोलीस स्टेशनला फोन केला होता, त्यावेळेला त्यांना सांगितलं खबरदार यांच्यावर जर गुन्हे दाखल केले. या देशामध्ये स्वतः प्रत्येकाला आपल्याला धर्माचं आचरण करायचा व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला आपली धर्म आपला जात प्रत्येकाला प्रिय आहे, त्याचा सन्मान केला पाहिजे. पासून तिसऱ्या पिढीपर्यंत या मोहोळ तालुक्यावर अन्याय अत्याचार करण्याचं काम केलं. जिथं जमल तिथं जातीचं राजकारण केलं, कुठं धर्माचं राजकारण केलं, कुठं भावबंदकीचं राजकारण केलं, विकासाच्या नावानं पूर्ण बट्ट्याबोळ केला. हायवेच्या पलीकडं अनगरकडं सगळे विकासाचे सगळं जेवढा निधी येईल तेवढा सगळा अनगर भागामध्ये.
मंगळवेढ्यामध्ये, मोहोळ मंगळवेढा मतदारसंघ असणाऱ्या काळामध्ये जी गावं त्या भागात त्यावेळेला ती 55 गावं होती, त्या 55 गावाला सावत्रपणाची वागणूक दिली. त्यामुळे आता आमदार साहेब आपल्याला ह्या सय्यद वरवड्यापासून ह्या सगळ्या गावाला सख्या भावाची आपल्याला वागणूक द्यायची. हायवेवर असलेलं गाव आहे, हायवेवरचं गाव आहे, किती डेव्हलपमेंट पाहिजे. नीट रस्ता नाहीत अजून. अहो तुम्ही पैसे दिले आमदार नसताना 20 लाख रुपये इथं, परंतु या 3,000 4,000 कोटीच्या आमदाराची 20 रुपयाची दानत नाही हो. ह्या अनगरकरांनी कधी या सय्यद वरवड्याचे गेली एखादं काम घेऊन तर 2 रुपयाचा चहा पाजला नाही कधी. 2 रुपयाचा चहा पाजला नाही. एवढा मोठा हडप केलेला असून सुद्धा साखर कारखान्याचा मालक असताना अहो सांडलेल्या साखरेमधून मोहोळ तालुक्याला अख्ख्या वर्षभर 365 दिवस चहा पाजता आला असता. सांडलेल्या साखरेत, बरोबर आहे. पोती भरताना सांडत नाही का? ट्रॅक्टरमध्ये ठेवताना करताना सांडतच असते. त्या सांडलेल्या साखरेतला सुद्धा कधी चहा पाजला नाही. पण राजाभाऊनं 20 लाख रुपये आमदार नसताना काय रे माहिती होतं तिकीट मिळणार आहे काय माहित होतं का? तिकीट मिळणार आहे काय माहित नव्हतं, उमेदवारी मिळणार आहे का माहित नव्हतं, कुठल्या पक्षाकडून लढणार आहे हे माहित नव्हतं आणि निवडून येणार आहे का हे सुद्धा माहित नव्हतं. आणि असं असताना सुद्धा 20-20 लाख रुपये पदरमोड करून आता परमेश्वर पिंपरीत गेलो होतो, 1,51,000 रुपये तिथल्या मंदिराला त्यांनी कधी एक वर्षापूर्वी दिलं होतं. याला म्हणायचे दानत, याला म्हणायचा दिलदारपणा. या ठिकाणी आता एक पुलाचं उद्घाटन केलं, गावातल्या लोकांनी सुद्धा पुलाला नाव दिलंय खरे पूल. याला म्हणायचं प्रेम. आणि तो खरे पूल खऱ्या अर्थानं खरा पूल आहे, कारण त्या पुलाचं सगळ्याचे सगळे पैसे खरेंनीच दिलेले आहेत. नाहीतर यांची पद्धत कशी, गाडी आमची, पैसे आमचं, फायनान्स आमचाच आणि काचवर बाळराजे आहे का नाही? त्या मोहोळच्या स्टँडवर सगळं टेम्पो लागलेला असायचं आणि टेम्पोवर सगळीकडे काळा राजे काळा राजे काळा राजे, सगळ्या गाड्या फायनान्स ओढून न्यायला.
एकाच्या नशिबाला पायगुण, नाव लिहिलं का, काळराजेचं नाव लिहलं की काळचं आला. हप्ता थकलं, गाड्या ओढून नेल्या. ज्याने नाव टाकलं नाही बरकतीला आहे. एखाद्या चार गाड्या झाल्या. गमतीचा भाग सोडून द्या, परंतु फरक लक्षात घ्या. मागचा आमदार सकाळी मला आज शेळगाव गावातले काही ग्रामस्थ आले होते. इंदापूरचं शेळगाव, शेळगावच ना, माजी आमदारांचं गाव. त्यांच्या गावातले ग्रामस्थ आले होते. मग चौकशी केली, म्हणलं ग्रामपंचायत कोणाची? ते म्हणले भरणे मामाची. म्हणलं आमदाराचा हाय? म्हणलं त्याच्या आयुष्यात कधी ग्रामपंचायत, मला पुढे कधी यायची शक्यता, इथून पुढे सुद्धा कधी येत नसते. मग म्हणजे त्याला, त्या यशवंत मानेला त्याच्या गावात कुत्री किंमत आहे, गावात त्याला किंमत नाही आणि आपल्या लोकांनी हे घातला आपल्याला. अरे ग्रामपंचायत निवडून आल्याला लतीफ काय लागतं वकील साहेब, चेष्टा आहे काय? निवडून आल्यानंतर सरपंच पळून जाते, जातात का नाही? पळून जात नाही, ती घेऊन जाते ती पळून. दोन पार्ट्या लढतात आपल्याकडं, बरोबर आहे. आणि निवडून जी येईल ती त्याची धडपड तिची आयला हार घालून घ्यायला तिकडे जाऊन, असली तरा आपल्याकडं. आणि या यशवंत मानेला त्याच्या गावची ग्रामपंचायत त्याला निवडून येता आली नाही. मी म्हणलं ती स्वतः कधी ग्रामपंचायत लढला होता का? ते म्हणले ते नव्हे, त्याच्या घरातलं सुद्धा कोण निवडून आलं नाही आतापर्यंत. म्हणजे हा यशवंत माने ग्रामपंचायतीला निवडून यायची लायकी नसलेला माणूस ह्या राजन पाटलाने या मोहोळ तालुक्याच्या बोकांडी लादला. अरे हा भूमिपुत्र आहे, या मतदारसंघातला आहे, आपल्या पांडुरंगाचा आहे, पांडुरंगाच्या नगरीतला आहे, पंढरपूरचा आहे. इथून हाक मारली तर जवळचा आमदार आहे. आणि त्यामुळं ही लढाई अत्यंत महत्वाची होती. तरी अजून ही लढाई पूर्ण झालेली नाही. जिल्हा परिषद येणार आहे. जिल्हा परिषद उतारा केलेला आहे, पुरा पालता करायचा आहे. त्यामुळं आमदारांना दोन टकूची कारखान्याचा नीट धंदा आहे, आपला कारखाना चालवणे आणि पुणे मुंबई आपला पोट प्रपंच बघणे, एवढंच त्याला काम ठेवायचं. मोहोळ तालुक्याचा कारभारी बदलण्याचं आव्हान तुम्हाला केलं होतं आणि तो कारभारी बदलण्याचं काम तुम्ही सगळ्या 72 मतदारांनी केलं. या मतदारसंघातल्या प्रत्येक गावातल्या सामान्य सामान्य माणूस जो आहे, कुठल्याही अपेक्षेशिवाय केवळ फक्त आमच्या सरकारवर विश्वास ठेवला, आमदार राजू खरेंच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि तुम्ही मतदान केलं. काय दिलं होतं आम्ही तुम्हाला? काय होतं आमच्याकडे? आमच्याकडे नाही बँक, ना पतसंस्था, ना शाळा, ना शिक्षण संस्था, ना कारखाना, ना सूतगिरणी, ना सोसायटी, ना मार्केट कमिटी. आम्ही तुम्हाला गाळा देऊ शकत नाही, आम्ही तुम्हाला राजकीय पद देऊ शकत नाही, आम्ही कमिटी देऊ शकत नाही. यापूर्वी काही दिलं नाही आमच्याकडे, नाही पण काय, आमचा ड्रायव्हर सुद्धा आमच्या पगाराचा, त्यांच्यासारखा कारखान्यावरचा नाही, त्यांच्यासारखा बँकेचा कामगार नाही. ए राहू दे, अरे राहू दे, त्याच्याशिवाय मजा येत नाही. राहू दे, संध्याकाळची वेळ आहे, समजून घ्यायचं, समजून घ्यायला लागतंय. मजाच येत नाही त्याशिवाय. सभा कशी अशी उठली पाहिजे, तर्रेबाज झाली पाहिजे. हा दमदार झाला. आपल्याकडे काहीच नाही, मग आमच्याकडे काय नाही. ते किमान त्याच्याकडे कारखाना आहे, बँक आहे, एखाद्याला कर्ज द्यायचं म्हणलं तर आमच्याकडे काय काहीच नाही. आणि हे सगळं आमच्याकडे काही नसताना केवळ आमच्या शब्दावर तुम्ही विश्वास ठेवा आणि त्यामुळं तुमच्या या तुम्ही ज्या पद्धतीने आमच्यावर विश्वास ठेवलाय त्याच्या हजार पट तुमच्या विश्वासाला जागण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून या व्यासपीठावर बसलेले सगळेजण आम्ही करू. या तालुक्याला दहशतमुक्त तर करायचं आहे, पण या पुढच्या काळात हे गावागावामध्ये यांचे जे पाळलेले गुंड दहशतगिरी करणारे जे जे होते त्यांनी या सभेच्या निमित्तानं लक्षात ठेवायचं, लक्षात ठेवायचं. आता गाठ आमच्याशी आहे, लक्षात ठेवा. फालतू दादागिरी आणि मस्ती माज करा तर त्याच्या डबल माज उतरवला जाईल. त्यामुळं आता नाद करायचा नाही, नादाला लागायचंही नाही. अरे सत्ता नसताना तुमच्या बापाला भेला नाही, आज तर आम्ही आलोय आमदार घेऊन. आता विषयच करायचा नाही. त्यामुळे आधीच सांगितलं होतं, तुम्ही 12 गावचं पाणी पिलेलं आहे, हा उमेशपाटील तर 1200 गावचं पाणी पिऊन आलाय. त्यामुळे भानगडीत पडायचं नाही. कुणाला तरी कसं करायचं, कुणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवायची, ह्याच्यावर केस कर, त्याच्यावर केस कर, ह्याच्या मागं साप सोड, त्याच्यात काहीतरी मुंग्या कर, त्याच्यात बोटं घाल, असले धंदे आता बंद करायचे. त्यामुळे जिल्हा परिषदची निवडणूक आता महत्वाची आहे, लक्षात ठेवा. एकदा जिल्हा परिषद आणि आता रमेश बारस करीत आहेत नगर परिषद. एकदा मोहोळ शहरात चोपडा साफ झाला आणि जिल्हा परिषदला एकदा चोपडा साफ झाला.
इथं एकदा सुपडा साफ झाला की मग आपला खऱ्या अर्थानं हा मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याच्या करता खरा आनंद येणार. 23 तारीख लक्षात ठेवायची मित्रांनो, या मोहोळ तालुक्यातले 23 नोव्हेंबर हा मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन आहे. 23 तारखेला निकाल लागला आणि हा मोहोळ तालुका 50 वर्षाच्या पारतंत्र्यातून स्वतंत्र झाला. त्यामुळं त्या दिवशी आपण तिरंगा फडकवला, आपण कुठल्याही पक्षाचा झेंडा फडकवला नव्हता. त्या दिवशी आपण देशाचा तिरंगा फडकवला. त्यामुळं 23 नोव्हेंबरला घराघरावर देशाचा तिरंगा फडकावून हा 23 नोव्हेंबर दिवस या मोहोळ तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला. 15 ऑगस्ट देशाचा स्वातंत्र्य दिन, 26 जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन आणि 23 नोव्हेंबर हा मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन. इथून पुढचे 100 नाही हजारो वर्ष हा स्वातंत्र्य दिन आपला 23 नोव्हेंबरचा त्या ठिकाणी साजरा झाला पाहिजे. निश्चितपणे आम्हाला आनंद आहे, तुम्हालाही आनंद आहे. हा एवढा मोठा निळे पैलवांनी हार घातला. आधी आमदारांचं वजन केलं होतं, मग फुलाचं वजन केलं का काय? आमदाराच्या वजनाच आहे. सुवर्ण तुला असते, पुस्तक तुला असते, फुलांची तुला केली त्यांनी. असे प्रेम करणारे, मनापासून प्रेम करणारे निळ पलवांसारखे कार्यकर्ते, आमचा बापू असेल, लतीफ असेल, अखेर वकील साहेब असतील, अनेक जण आहेत कुचेकर, हे सगळ्यांचं अंतकरणापासून प्रेम, कुठल्याही अपेक्षेशिवाय निस्वार्थीपणे दिवस रात्र या पोरांनी सगळ्यांनी काम केलं, मतदारांपर्यंत आपला विचार पोचवला आणि हा दिवस आपण उगवून दाखवला. आणि आज हा आपल्याला सत्कार करण्याचा योग त्या ठिकाणी आला. आपला सर्वांचं मनापासून आभारी आहे आणि नुसतं आभाराचं वजन घेऊन जाणार नाही, तर आम्ही त्या ठिकाणी उत्तरदायी तुमच्या सगळ्या प्रेमाचा आम्ही राहणार आहोत. भविष्य काळामध्ये सय्यद वरवडेला काही कमी पडणार नाही या आमदार साहेबांच्या वतीनं आज त्या ठिकाणी हमी देतो आणि पुन्हा एकदा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.